नाशिक पाथर्डी गाव गौळाणे रोडवर खंडेराव महाराज मंदिराशेजारी नुकतंच हॉटेल कृष्ण संगिनीचं भव्य स्वरूपात शुभारंभ करण्यात आला. हॉटेल कृष्ण संगिनीचे संचालक दीपक धोंगडे या तरुणानं आस्वाद फूड्स या ब्रँडच्या नावानं सहा वर्षांपूर्वी हॉटेल व्यवसायाची सुरुवात केली. या सहा वर्षांच्या कालावधीत आस्वाद फूड्स, हॉटेल दी शॅडो आणि आज या तिसऱ्या कृष्ण संगिनी हॉटेल याचा भव्य शुभारंभ करण्यात आला. या मराठी तरुणानं हॉटेल व्यवसायामध्ये यशस्वी भरारी घेतली असून हॉटेल कृष्ण संगिनीमध्ये सहकारी मित्र प्रथमेश सोनवणे, किरण धोंगडे यांचं व्यवस्थापन सहकार्य लाभलंय. हॉटेल कृष्ण संगिनीमध्ये lawns, banquet hall, garden, family restaurant अशा विविध प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. हॉटेल शुद्ध शाकाहारी असून खवय्यांना नक्कीच एकदा या ठिकाणी भेट द्यावी असं यावेळी आलेल्या पाहुण्यांनी, नागरिकांना सांगितलं.
कर्तव्यनिष्ठता जपून तुम्ही माणुसकीचं नवीन नातं निर्माण करणार यात मला तिळमात्र शंका नाही. तुमच्यासाठी एकच म्हणावं असं वाटेल, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. पुन्हा एकदा तुम्हाला दोघांना मनपूर्वक हार्दिक अभिनंदन, हार्दिक शुभेच्छा. उत्तरोत्तर तुमची अशीच प्रगती होत राहो आणि कृष्ण संगिनी हॉटेलचे अनेक हॉटेल असे होत राहो. धन्यवाद.
मी माझ्या पाथर्डी पंचक्रोशीच्या वतीनं व माजी नगरसेवक भगवान धोंडेच्या वतीनं त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. अशीच प्रगती प्रगती करत राहो अशी शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं मी तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो. तुमची उत्तरोत्तर खूप प्रगती हो अशी आई तुळजाभवानी चरणी मी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
हॉटेल कृष्ण संगिनीचे उद्घाटनाप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते, माजी नगरसेवक, नातेवाईक, ज्येष्ठ आणि मित्र परिवारानं हजेरी लावून शुभेच्छा दिल्या. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी चंदन खरे, नाशिक.